जय शिवराय मित्रांनो, साहित्यकेसरी करंडक 2024-25च्या द्वितीय फेरीसाठी माझी ही मी दुसरी कविता सादर करीत आहे. माझा कोड क्रमांक आहे 95. कवितेचे शीर्षक आहे गरुड झेप आग्रास्वारी. तहामध्ये होई रूपांतर रणसंग्रामी युद्धाचे, तहामध्ये होई रूपांतर रणसंग्रामी युद्धाचे, ख्याट मांडले जयसिंगाने यावया आग्रा भेटीचे. सोबती असती शंभू राजे आग्र्याच्या त्या स्वारीला, होऊन हळवी मुजरा करती रयत अवघी राजाला. सजलेला दरबार असे तो पराक्रमी सरदारांचा, सजलेला दरबार असे तो पराक्रमी सरदारांचा, मयुरासनवर थाट असे त्या धूर्ती औरंगजेबाचा. चाकर समती मिळे वागणूक रयतेच्या या राजाला, जवाब देती सडे तोड त्या कपट खेळी बादशाला. शिवशंभूंचे दास आम्ही सेवक अवघ्या रयतेचे, शिवशंभूंचे दास आम्ही सेवक अवघ्या रयतेचे, दख्खन प्रांती राज्य करोनी तख्त हलवितो दिल्लीचे. खंजीर खोपून केले न राज्य निर्मिले स्वहिमतीने, बळजोरीचा वध करोनी भवानी भिजवली रुधिराने. मयुरासनेकडे पाठ फिरवली सह्याद्रीच्या सिंहाने, नटलेला दरबार कोमजे बादशाच्या अपमानाने. शामियान्यावर नजर कैदती डाव असे सरदारांचा, शामियान्यावर नजर कैदती डाव असे सरदारांचा, फरार होण्या युगत मांडती घेऊन आसरा पेट्यांचा. यमुनेचा तो तीर गाठला बदलोनी पेहरावाला, फर्जंदांनी घेतला आश्रय शिवरायांच्या स्थानाला. मार्गस्थ जाहले शंभू राजे मथुरेच्या त्या बाजारी, मार्गस्थ जाहले शंभू राजे मथुरेच्या त्या बाजारी, गरुडाने ती झेप घेतली सूर्याच्या तख्तावारी, गरुडाने ती झेप घेतली सूर्याच्या तख्तावारी, गरुडाने ती झेप घेतली सूर्याच्या तख्तावारी. जय शिवराय.